नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मस्त लाल भडक टॅमॅटोपासून रेसिपी आणलेली आहे. छान गावरान असे टॅमॅटो आहे. आपल्याला त्याच्यापासून एक मस्त तोंडाला चव आणणारी रेसिपी बनवायची आहे. छान असे त्याची देठं काढून घ्यायची आहे. फ्रेश मिळालेली आहे टॅमॅटो आपल्याला. धुवून घ्यायचे आहेत सगळे आपल्याला व्यवस्थित. कोणतेही पदार्थ किंवा भाज्या छान धुवून घ्यायच्या आपल्या, कारण बाहेर कसाही पडलेला असतो माल किंवा भाज्या, आपण व्यवस्थितच धुवून घ्यायच्या असतात. आता एक कुकर छोटीशी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे किंवा वाफवून घ्यायचे अशी टॅमॅटो. आता 3 शिट्ट्या काढून घेऊ. सगळेच टॅमॅटो त्याच्यात राहणार आहे आणि कुकर गॅसवर ठेवू बंद करून. 3 शिट्ट्यामध्ये मस्त मऊ लुसलुशीत असा टॅमॅटो शिजून जातो. आता ह्या 4-5 मी बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याची देठं काढून घ्यायची आहेत आणि आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. भिजत याच्यासाठी ठेवायच्या, मिरच्या सुक्या आहेत वाळलेल्या, त्या छान नरम होतील आणि मिक्सरच्या भांड्यात छान वाटून होतील. आता 1 चमचा आपल्याला बडीशेप घालायची आहे आणि धणे घालायचे आपल्याला त्याच्यामध्ये 2 चमचे. ते सुद्धा छान त्याच्याबरोबर भिजत ठेवायचे आपल्याला 1 ग्लास पाणी घालून. आणि थोड्या वेळ आपण भिजत घालून ते छान नरम पडतील आणि वाटून घ्यायचं आहे. खमंग असा मसाला आपला तयार होतो. मिक्सरच्या भांड्यात आता मी लसूण घालून घेणार आहे. मोठा लसूण आहे म्हणून मी कापून घालते, म्हणजे छान तो बारीक होतो. आणि अद्रकचा तुकडा आहे एक छोटासा. खोबऱ्याचे काप आहेत, तुम्ही सुकंही घेऊ शकता आणि ओलंही खोबरं याच्यात घेऊ शकता.
सगळं घालून घ्यायचं याच्यामध्ये आणि छान मसाला आपला वाटून घ्यायचा आहे. इतका खमंग स्वाद येतो हे आपल्या भिजत घातलेला बडीशेप आणि धण्याचा. आपली कुकर झालेली आहे आणि टॅमॅटो शिजलेले आहेत. आता टॅमॅटोचे आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर त्याचा गर मस्त मिळतो आपल्याला आणि त्या गरपासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. भन्नाट रेसिपी, मच्छीची कढीसुद्धा फेल होईल असा आपल्याला बनवायचा आहे टोमॅटोचा सार. आता तेल गरम झालेले आहे, जिरी मोहरी घातलेली आहे, कढीपत्ताही फ्रेश छान तडतडला आहे. आता हे सगळं वाटण मी घालून घेतलेलं आहे, बडीशेप, धणे, मिरची, खोबरं, अद्रक, लसूण. छान खमंग परतून घ्यायचं आहे आपल्याला ते, जोपर्यंत त्याचं तेल सुटत नाही तोपर्यंत. मसाले जेवढे तुम्ही परतणार तेवढाच आपल्या रेसिपीला मस्त असा स्वाद येतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे तेवढाही सगळा मसाला छान पाणी घालून धुवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मसाला मी शिजवून घेणार आहे कढईमध्ये. उकळी यायला लागलेली आहे मसाल्याला. आता थोडं त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊ. पाणी याच्यासाठी घालायचं आहे, आपला मसाला खाली लागला नाही पाहिजे आणि छान शिजून तेल सुटलं पाहिजे. झाकण आता थोडं ठेवून घेते मी त्याच्यावरती आणि लाल मसाला घालून घेते, हळद, काश्मीरी मसाला. आपल्याला याच्यात गरम मसाला नाही घातला तरी चालतंय. मीठ चवीनुसार घातलंय आणि सगळं मिक्स करून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून शिजवायचं आहे आणि मंद आचेवर शिजवायचं आहे, म्हणजे त्याचं छान तेल सुटतं त्याला. पहा आपलं आता तेल सुटलेलं आहे. आता आपण टॅमॅटोचा गर घालून घेऊ. छान मिक्सरला वाटून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, लास्टपर्यंत आपल्याला जिन्नस घालायचे आहेत त्याच्यामध्ये. साल काढलेली टॅमॅटोचं सगळं असं पिळून घेणार आहे आणि ते सुद्धा मी घालून घेणार आहे. त्याच्यामध्ये सालीमध्ये सुद्धा थोडंसं राहिलेलं असतं, ते सुद्धा स्वच्छ असं पिळून त्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. पहा मैत्रिणी, अशी ही रेसिपी इतकी छान मच्छी कढी पेक्षाही मस्त लागते. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणो. छान रेसिपी आपल्याली झालेली आहे टमॅटोचा सार. आता आपल्याला उकळी घ्यायची आहे जोपर्यंत आपला कलर वरती येत नाही मसाल्यांचा किंवा तेलाचा, तोपर्यंत आपल्याला छान सार शिजवून घ्यायचा आहे. पाणी तुम्हाला हवं तेवढं घाला, घट्ट किती हवं त्याच्यावरती तुम्ही पाणी घाला. एवढं बरोबर आहे, जास्त पाणी घालू नका, कारण आपल्याला भाताबरोबर खाता येईल असं छान टॅमॅटोचं सार बनवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही हा सार भाकरीबरोबरही खाऊ शकता किंवा चपातीबरोबरही तेवढाच अप्रतिम लागणार आहे. आता पाहू, आपलं तेल सोडलेलं आहे, छान मसाले शिजलेले आहे आणि टॅमॅटोही त्याच्यात छान मिसळलेला आहे. आता आपल्याला घालायचं आहे कोकम. 2-3 कोकम घालायचे आहेत, त्याचाही स्वाद त्याच्यामध्ये अप्रतिम येतो. कारण आपण वष्ट्याचं कालवण किंवा हे असली कढी त्याच्यामध्ये आपण कोकम हे घालतोच, तसंच तुम्ही टॅमॅटोच्या सारामध्येही घालून पहा, तुम्हाला मच्छी कढीची आठवण येणार नाही, असा टॅमॅटो सार बनणार आहे. आणि नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला हा टॅमॅटोचा सार कसा वाटला. छान झालेली आहे, कोकमही त्याच्यात छान मिसळला आहे आणि त्याचा आंबटपणा मस्त त्याच्यात आलेला आहे. कोथिंबीर वरून घालून घेऊ, हिरवीगार कोथिंबीर छानच लागते त्याच्यामध्ये. आता आपण वाढून घेऊ. असा आपला टॅमॅटो सार झालेला आहे. पहा, एवढाच ठेवायचा आहे, जास्त घट्ट करू नका आणि जास्त पातळी ठेवू नका. सुंदर रेसिपी झालेली आहे. आता मी वाढून घेते आणि तुम्हाला दाखवते कसा आपला टोमॅटो सार झाला आहे तो. अप्रतिम चवीचा झालेला आहे. नक्की करून पहा, कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला हा टोमॅटोचा सार. मैत्रिणींनो, कलर आणि खमंग दिसतोय, डोळ्यात भरणारा असा टोमॅटोचा सार झालेला आहे. तुम्हाला वाटलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. दाखवते पहा तुम्हाला टोमॅटोचा सार छान घट्ट झालेला आहे आणि अप्रतिम चवीचा झालेला आहे. मच्छी कढीपेक्षाही छान, सुंदर, अप्रतिम. करून पहा. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया नवीन रेसिपीमध्ये.